दे.
तू नवीनच घेऊन ये सरळ, नाही तर पैसे दे.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलला. तर कालच्याच ठिकाणी आम्ही आज परत, रिझन या बबलीमुळे, फक्त बबलीमुळे. बबली रिमोट दाखवतो, रिमोट. फक्त आमच्याकडे रिमोटच राहिलाय. ड्रोनची व्हिडिओ दाखवणार तो ड्रोन भेटत नाही आता. पणाला घेतलं पण पणाला बोलूया काय?
मी बघितलं तो कुठपर्यंत आला.
अरे अर्ध्यापर्यंत झाला, नंतर गायबच झाला.
कुठपर्यंत? इथे झाला. हे बघ, आपली ही नाळणी नाही ना, इथं दुसरं दाखवतो. इथे टाकतो. ही बघ, मैदानात उडवलं, ही नाळणी नाही ना ही.
पप्पी काय वाटतं, भेटत तुका
त्या घासून घासून इथे आला या
वाटत नाही आता. वरच असत काहीतरी.
की पैसे फुकट?
इकडे एवढ्याच एरियाला आणि मग खतम झाला.
पैसे फुकट पाण्यात.
आलाच नाही रिटर्न ड्रोन. पडला कुठे कसं ते अटकला काय माहित, येतच नव्हता मागे. बरोबर दोन वेळा उडवलं.
बबली काय नाही, जास्त काय नाही, शिव्या खायच्या आहेत. आता उद्या सकाळी यायचंय. हाच तो हाच आज बबली पणाला घेतो आम्ही. पण्या पत्र्यावरती आहे.
झाडात असणार रेटिंग आपला.
कुठून पण्या गेला, कुठे पुढे गेला लय बबली?
हा
पण्या गेला कुठे, लय पुढे गेला.
लाईट आता बोललो
ह्याच्या केळी बिळी मध्ये अडकला असं तरी दिसणार नाही.
इकडेच असणार. कनेक्ट होत नाही. नाही ना, थांबा बघ.
हा नाही ना,
तो जर कॅमेऱ्याची बॅटरी उतरली असेल 15 मिनिटं एक बॅटरी असते फक्त.
ऑलरेडी एक बॅटरी ही होती.
दोन्ही हे झाले ना, दोन्ही पकडले उडतो वर.
पप्पी कितपत
नाही काय दिसत.
आता भेटताना मारामार आहे, आता वाटत पण नाही भेटेल असं. बरोबर पप्पी, तेवढ्या जंगल सफारी झाली नाईटची. वाटतंय हे पप्पी घर बघा, वाटतं रात्रीचं हॉरर एकदम. Night view.
नाही रे,
पण्या भेटला काय? पण्या ब्लॉग चालू आहे, बोल काहीतरी. ते तो खाली येऊन तोपर्यंत ब्लॉग मध्ये काहीतरी थोडं. आणि भेटला तर मग ते कितीची पार्टी देणार अंदाज? हा मग ठीक आहे. बबली माझ्या माहिती किती द्यायचे आहेत? 2000च. 500 पार्टीचे कट करूया ना आपण.
2000 देतो आता काय याच्या.
फुल वाजवले बबलीची. ऑप्शन नाही आता बबलीकडे काहीच. पप्पी आयडिया भारी होते पण ही. आम्हा आधीपासून गेली पाहिजे होते आम्ही.
होय,
या पाण्या चल खाली आता, रात्र आली.
झाडावर असत काहीतरी.
अरे ते पैसे दे भावाला. पण तो लाईट पण दिसत नाही कोणी पेटलेली.
लाईट नाही आता बबलीच्या खिशाची लाईट पेटणार आता, बाकी काय नाही.
हॅलो हॅलो,
घरी जाऊन पेटवतील ते वेगळे.
अरे ड्रोन शोधता आहे, हरवला ड्रोन. हॅलो, आमच्या इथे मैदानात आहे ड्रोन आणलेला आणि हरवला आता 3000.
बबली बोल थोडं पार्टनरशिप करून कॉन्ट्रो काढूया आता, ऑप्शन नाही.
मग तेच भेटत नाही, शोधतोय इथं पत्रावर.
आला काय पण? आला खाली?
खाली कुठून येऊ?
या इकडनं चढलाच तिकडनं,
बबली पैसे देणार आहे.
मग तुला वरती चढून भेटणार थोडी आहे.
हॅलो, 3000.
काय
थांब, फोन करतो.
बबली वाटते.
थांब ना हो, शोधतोय इथे आहे, जाऊ दे. फोन करतो ते. अरे इकडे ह्यांना आलेलीत ना झाला नाही इकडे.
झाडायच्या ह्याच्या बिच्यामध्ये गेला असेल तर सांगू शकत नाही.
अरे झाडातच आहे रे कुठेतरी. हे दादा, हे झाडांवर मार सर्व्या.
हा वरून मार.
हे आकडे तुकडे खेकड्यासारखे येणार नाही खाली. त्याचे पंख आहेत ना ते.
हा कलमा रेल्वेत गेला तर कशी पण गेले.
कलम थोडी इकडे आहे बबली, पण
आंबा आहे बघ,
अरे मारून तर बॅटरी.
मार मार तिथे.
फणस आहेत फणस.
आंब्याचं झाड आहे.
ती मोठीवाली बॅटरी आणायला पाहिजे.
आई जवळ कनेक्ट होत आहे रे, कनेक्ट होत आहे वाटतं.
बॅटरी आणला आणि चप्पल शोधायची.
कनेक्ट होतोय.
पण इकडे मार बॅटरी बघूया, इकडे दिसते काय?
इकडेच आहे, झाडावरच आहे तो.
नाही रे, झाडावर नाही आला. इकडे पत्रा आहे बघ, ब्लू कलरचा.
पाच आणि केळ्याच्या पानाला पकडा आणि खाली या आता.
हे पकडत नाही रे, पंख फिरत नाही. असे केल्यावर आवाज येईल. बघ, हा बघ, लाईट बस टेबल परत. अरे हे पकडत नाही. ते असा केला जा की आपोआप फॅन फिरणार, फॅनच फिरत नाही. फॅन फिरल्यावर हे दाबलास की वरती उडतो.
थोडं ते पण आहेत, ते पण शेल संपायचे.
झाडावरच आहे रे. हा
ह्या साईडला, ह्या साईडला आहे ना, तर ती आणि वेगळी मोबाईल.
ते कोणाला बोललो उतर खाली, खाऊ वाटतं तुला आता रात्रीचं. यायला बोल, हे चल, नाही भेटत आहे. शोध मोहीम सुरू आहे बबली सोबत. बॅटरी बघा बबलीची, मेन म्हणजे एवढी मोठी बॅटरी आहे ना की त्यात बबली पण दिसत नाही.
बरकंदाज.
बबली नवीन आणणार नाही तर मग पैसे नाही, पैशाचा विषय नाही, शोधून देणार नाही तर
आणि हाच तो व्यक्ती, ह्याच त्या व्यक्तीचा ड्रोन आहे.
थांब जरा.
ते इकडे कुठे भेटेल तुला, शोधून देणार नाही तर नवीन घेऊन येणार हा हा इकडे अशी डायरेक्ट.
ही फोकस वाली आहे बॅटरी. ही बॅटरी फोकस वाली आहे, तर मोठी वाली आहे.
पण मस्त काय पण बॅटरी पण भारीच आणलीस. काय उजेडतो त्या बॅटरीचा.
अरे ट्रेकिंगची बॅटरी माझी पायाखाली दिसणार फक्त.
इकडे तरी कुठेतरी आवाज करतो.
बबलीचा अंदाज आहे इकडेच आहे इकडेच आहे, पण तो फक्त भेटत नाही.
घरी पण नाही नेला, नाही घरी पण नाही नेला, डायरेक्ट उद्घाटन करून टाकलं त्यानं मस्त. तिथं हरवलं. हा पत्रावर बघितला आणि कुठेच नाही दिसला. पत्रावर कुठल्याच नाही भेटला. नाही झाडात किंवा खाली गल्ली बिल्लीत पडला असणार ना किंवा
अहो.
ते मगाशी येऊन मारत तरी.
बबलीचा भास आहे, भास, आवाज नाही.
ते बंद कर रिमोट.
झाडावर मार ना कुठेतरी.
बाहेर कुठे तरी.
भेटेल भेटेल, मार कुठेतरी मार, आपट झाडा बिडावर, भेटला तर भेटला.
अरे बाबा,
हा
चला बबली मॉर्निंगला येऊ.
जुना बबली नाही तर नवीन आणणार उद्या ड्रोन.
बॅटरी देव.
शोध मोहीम ड्रोन.
हळूहळू मार, सर्वीकडे एका लाईनीत मारत घे. पहिल्यांदा ते काय पत्रे शोध आधी.
पण बिल्डिंगच्या पण वरती गेलं असेल डायरेक्ट. हा अरे तिकडे कुठे बघतोय, तिकडे बघ पाठच्या साईडला. बबली काय वाटतं, भेटेल की नाही? नाही भेटलं तर किती द्यायचे?
नाही, 2000
<laughs> अरे रिमोट काय करणार मग?
ठेवणार खेळायला. दे.
तू नवीनच घेऊन ये सरळ, नाही तर पैसे दे ते.